हे ड्रॅगन फ्रूट किती भारी उगले तुम्ही बघू शकता. आणि आम्ही हे ड्रॅगन फ्रूट आम्ही हे बघा, हे ड्रॅगन फ्रूट किती भारी उगलेत. आणि कालच आम्ही याला बेडला माती लावलेली आहे. आणि ड्रॅगन फ्रूट आम्ही एक आठवडा झाला बांधून घेतलेले आहे. आणि काल परवा दिवशी याला शेणखत टाकलेले आहे. ते आपलं गाईचं शेण असतं, त्याच्यापासून आम्ही शेणखत उखंड्यावर, आमच्या घरी जो उखंडा होता आम्ही त्याला विकत आणलेलं नाही आणि त्याला आम्ही घरचंच शेण टाकलेलं आहे. आणि आता पण चांगले ड्रॅगन फ्रूट वाढायले, पण आमच्याकडं पावसाचा एक थेंब दिसत नाही. तुम्ही बघू शकता आभाळ पूर्ण पूर्ण नाही, कुठंच नाही आभाळ. आणि तुम्ही जर आमच्याकडे नवीन पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या ड्रॅगन फ्रूटला कुठे मोठे फळं पण चालू आहेत, बऱ्याच जागेवर फळं असतील, कमीत कमी 30 एक फळं असतील. आणि आता मी तुम्हाला दाखवू शकत नाही काहून की ते लांब आहे, तिथून थोडीशी लांब आहेत. आणि तुम्ही जर आमच्याकडे नवीन पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.